नमस्कार. पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा जो विसावा हप्ता आहे तो आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हा वितरित केला जाण्याची शक्यता आहे. तर हा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तरी याबाबत शासनाकडून एक अधिकृत माहिती समोर आलेली आहे. तर काय आहे ती माहिती आता आपण पाहूया. पी एम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्याचा लाभ दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. हा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथे आयोजित कार्यक्रमात वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर महत्त्वाची माहिती आहे, यामध्ये शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करून खात्री करणे आवश्यक आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे आवश्यक आहे. जमीन भूलेख तपासणी करण्यात येते. त्याचप्रमाणे शेतकरी ओळख क्रमांक हा आता विसाव्या हप्त्यासाठी बंधनकारक नाही, म्हणजेच हा ॲग्रीस्टॅक नंबर नसला तरी आता चालेल. यामध्ये हप्ता मिळवण्यासाठी पात्र शेतकरी P M Kisan dot government dot in या अधिकृत पोर्टलवर बेनिफिशरी स्टेटस तपासू शकतात. अधिक माहितीसाठी किंवा तपशिलासाठी अडचणी असल्यास आपल्या संबंधित कृषी विभागाशी संपर्क साधावा. धन्यवाद.